काय आहे हे नेमके Million Dollar Technique? त्यासाठी पुढील व्हिडिओ काळजीपूर्वक पहा.
एकूण नऊ क्षमता विद्यार्थ्यांजवळ असतील तर ते स्वतः बीजगणित भूमितीचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करू शकतात. चला, मी तुम्हाला अजून एक जादू दाखवतो. कृपया खालील उदाहरणे सोडवा. गणन अर्थात कॅल्क्युलेशन्स, समीकरणे सोडवा, सूत्रांमध्ये किमती ठेवा, किंमत काढा अर्थात थिटा शोधा. तुम्ही ही उदाहरणे सोडवली म्हणजेच तुम्ही दहावीचे पूर्ण एक उदाहरण सोडवले आहे, परंतु छोट्या छोट्या भागांमध्ये. दहावी भूमितीच्या पाठ्यपुस्तकातील महत्वमापन प्रकरणावरील तेच उदाहरण पाहूया. उदाहरणाचे उत्तर तीन भागांमध्ये विभागले आहे. हे तीन भाग म्हणजेच तीन क्षमता आहेत आणि ही उदाहरणे आपण छोट्या छोट्या स्वरूपात अगोदरच सोडवली आहेत. त्यामुळे दहावीचे उदाहरण सोडवणे अगदी सोपे होऊन जाते, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. ज्यांना व्यवस्थित कॅल्क्युलेशन्स व समीकरणे सोडवता येत नाहीत त्यांना आपण दहावीचे गणित शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि हीच खरी मोठी चूक असते आणि त्यामुळेच गणित शिकणे शिकवणे आव्हानात्मक होऊन जाते. पालक सुद्धा अशा छोट्या छोट्या उदाहरणांचा सराव करून घेऊ शकतात. वर्गात गट बनवून विद्यार्थी एकमेकांना एक्सप्लेन करू शकतात.
थोडक्यात नववी दहावी गणिताच्या पाठ्यपुस्तकातील गणिते ही अप्रत्यक्षरित्या छोट्या छोट्या गणितांच्या क्षमतांच्या ॲबिलिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून सोडवून घेणे म्हणजेच गणिताचे स्वरूप असणार पाचवी ते सातवीचे, पण त्यातील अंक असणार नववी दहावीच्या पाठ्यपुस्तकातील. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या गणिते सोडवली जाणार नववी आणि दहावीची. आहे का नाही प्रभावशाली व शक्तिशाली तंत्र? यातून पूर्वतयारी व उजळणी दोन्हीही योग्य प्रकारे साधली जाते. Basics ची तयारी करून घेता घेता सोबत Syllabus ही पूर्ण होत राहतो. हे Million Dollar Techniqueचे फार मोठे वैशिष्ट्य आहे. मित्र हो, हे Million Dollar Technique आवडल्यास नक्की सांगा. अगदी पन्नास टक्के आवडले तरीही सांगा.